माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांना मातृशोक. श्रीमती उर्मिला कुटे यांचं 80व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन. माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांच्या मातोश्री श्रीमती उर्मिलाताई श्रीरामजी कुटे यांचं वृद्धापकाळानं आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या तृप्तीवेला निवासस्थानी दिनांक 1 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजता दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय 80 वर्ष होतं. त्यांच्या पश्चात आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासह 4 मुलं, सुना, नातवंडे असा बराच आप्त परिवार आहे. सुनगाव मार्गावरील त्यांच्या शेतात दिनांक 1 ऑगस्टच्या सायंकाळी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जडणघडणीत स्वर्गीय श्रीराम कुटे गुरुजी यांच्यासह मातोश्री उर्मिला कुटे यांच्या संस्काराचं योगदान आहे. त्यांच्या अंत्ययात्रेला राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाशदादा पुंडकर, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील, मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील, आमदार चैनसुख संचेती, आमदार धीरज लिंगाडे, आमदार रणधीर सावरकर, माजी आमदार कृष्णराव इंगळे, माजी आमदार बळीराम शिरसकर, पणन संचालक प्रसेनजित पाटील, माजी आमदार तोताराम कायंदे, माजी आमदार विजयराज शिंदे, आमदार किरण सरनाईक, राजेंद्र फडके, विजयकुमार कोठारी, ऋषिकेश जाधव, जयवंतराव मसने, पुरुषोत्तम महाराज गाडेगाव, ज्ञानेश्वर महाराज वारी, भैरवगड संस्थान, डॉक्टर अरविंद कोलते, दयाराम वानखडे, सागर पुंडकर यांच्यासह सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, सर्व स्तरातील नागरिकांची यावेळी हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती.